नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 7 मार्च दुपारचे 2 वाजत आहेत. आज आपण 7 आणि 8 मार्च या 2 दिवसाचा हवामान अंदाज आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सध्या सक्रिय आहेत, एक WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या भागात सक्रिय आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच या भागात एक WD आलेला आहे आणि हा थोडंफार 10 तारखेच्या आसपास हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येणार आहे आणि हा थोडाफार तीव्र असणार आहे. त्याच्यामुळे 10 तारखेपासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात परत एकदा हिमवृष्टीचा अंदाज आहे. आपल्या राज्यातली थोडीफार उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात थंडी पडत आहे. याच्या मागचं कारणच हे आहे की उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह राज्यात चालू आहे. आता हा जो WD आहे 10 तारखेला येणार आहे तो जेव्हा या भागात येईल आणि वाऱ्याची दिशा त्यावेळी बदलेल आणि त्यावेळीपासून म्हणजेच 10 मार्चपासून थोडंफार थंडी जी पहाटेच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी पडत आहे ती थोडीफार कमी होईल. अजून 3 ते 4 दिवस पुढील दिवसात थंडी थोडीफार राहणार आहे. 10 तारखेच्या पुढे हळूहळू कमी होईल. त्याच्यानंतर काल गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया आपण सांगितल्याप्रमाणे ढगाळ हवामान झालेलं होतं आणि थोड्याफार क्षेत्रासाठी काल हलका मध्यम पाऊस झालेला आहे. या जिल्ह्यांच्या थोड्याफार क्षेत्रासाठी काल म्हणजेच 6 मार्च रोजी हलका मध्यम पाऊस झालेला आहे. त्याच्यानंतर सर्वप्रथम आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला, मागाशी सांगितल्याप्रमाणे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे पूर्व भाग, भंडाऱ्याचे पूर्व भाग या जिल्ह्यांच्या एकाच दुसऱ्या ठिकाणी आज हलका मध्यम पाऊस होऊ शकतो दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. सार्वत्रिक असा हा पाऊस नसणार आहे, त्याच्यामुळे एवढी काही भीती ह्या पावसाची नाही. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता आज म्हणजेच 7 मार्च रोजी नाही आहे. त्याच्यानंतर उद्या थोडंफार ढगाळलेलं हवामान अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिकचे पूर्व भाग या भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल, पावसाची शक्यताही नाही. आणि राज्यात उद्यासुद्धा कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. 9 आणि 10 मार्च रोजी थोडंफार नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात ढगाळलेलं हवामान होण्याचा अंदाज आहे. आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर 9 आणि 10 मार्च रोजी, जास्त करून 10 मार्च रोजी या भागातून पावसाची शक्यता आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट देऊच, पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. हा जो पाऊस असतो उन्हाळी पाऊस, हा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होणारा असतो, त्याच्यामुळे जास्त पावसाची शक्यता नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस होऊ शकतो. तशा आपण अपडेट 1-2 दिवसात पुढे नक्कीच देऊ. बाकी थंडीबाबत पाहायचं गेलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंफार या भागातून थंडी राहील. अमरावती, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या भागातून थंडीचं प्रमाण पहाटेच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी पुढील चार दिवस तरी राहील. 10 मार्चपासून थोडंफार या भागातलं सुद्धा थंडीचं प्रमाण कमी होईल. तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील तापमान 36 अंश सेल्सिअस ते 37 अंश सेल्सिअस रेकॉर्ड केलेलं गेलेलं आहे आणि मराठवाड्यातील तापमान 33 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. उत्तर महाराष्ट्रातील थोडंफार कमी आहे, 32 अंश सेल्सिअस ते 33 अंश सेल्सिअसच्या दरम्यान. दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई विभाग व कोकण विभाग 33 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान नोंदवलेलं आहे. बाकी हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजे 7 आणि 8 मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.